जे अनेक साहित्यिक आहेत त्यांची माझी आजपर्यंत फक्त फोनवर ओळख आहे, प्रत्यक्षात भेट नाही. त्याच्यामध्ये गुलाने सर मला फक्त भेटलेले आहे, पण माताई भांदरगे आहेत आलेल्या, त्या माझे सदस्य आहेत. त्यानंतर मालतीताई सेबले आहेत. अजूनही वेगवेगळे व्यासपीठावर आत्तामध्ये होते, युवराज पाटील होते, असे वेगवेगळे साहित्यिक या निमित्ताने आम्हाला मिळाले. काव्यप्रेमी शिक्षक मंच सहाय्याने विदर्भातून खूप साहित्यिक मला मिळाले. त्यामुळे आमचा ग्रामसेवा संदेश हा अंक सुद्धा अतिशय समृद्ध झालेला आहे. जवळजवळ एक हजार साहित्यिक मिळवले जे मिळवले त्याच्यामध्ये काव्यप्रेमीचा खूप मोठा वाटा आहे. एकट्या नागपूरमधून बत्तीस साहित्यिक मला मिळालेले आहेत. अमरावतीमध्ये तर खुशाल गुल्हाने सर यांच्या मार्फत खूप साहित्यिक मिळालेले आहेत. ही सर्व जी मंडळी आहेत ती सर्व काव्यप्रेमी शिक्षक मंडळी या मंडळाची आहे आणि त्यांनी जो साहित्यिकांना आपलं साहित्य इतर महाराष्ट्राच्या विविध दिवाळी अंकात यावं म्हणूनसाठी हे ते मार्गदर्शन करतात. त्यामुळे अनेक साहित्यिक आज प्रकाशात आलेले आहेत. नवतरुण नव साहित्यिकांना असेल किंवा अगदी प्रतिष्ठित साहित्यिक असेल अशांना ते सोबत घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम घडवून आणतात. खरं तर साहित्य सेवा घडवण्यासाठी त्यांची ही जी धडपड आहे निश्चितच योग्य आहे. या संमेलनाच्या निमित्ताने अतिशय छान गोष्ट मला आज इथं दिसली. अतिशय सुंदर हे सभागृह येथील भंडारा येथील जी तुमची संस्था आहे, स्थानिक संस्था, यांनी अतिशय छान नियोजन केलेलं आहे. रात्रीपासून कालच काल या ठिकाणी मी आल्यानंतर हे सगळ्या गोष्टी पाहिल्या. आम्ही साहित्यिक चिकित्सक लोक असतो, काही जे संमेलन भरवणारे, आम्ही जे भरवतो आणि तुम्ही जे भरवता किंवा महाराष्ट्रात जे वेगवेगळे साहित्य संमेलन भरवलेले असतात याच्यामध्ये याच्यातून आम्हाला खरं थोडं खरं तर या ठिकाणी सर्वांना खरं तर या ठिकाणी मी अभिनंदन करतो तुमचं सर्वांचं, कवी शिक्षक प्रेमी मंचाचं. आपण शिक्षक प्रेमी मंच जरी नाव दिलेलं असेल तरी तुम्ही सर्वांना सामावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आमचे जे मित्र आहेत अखिल भारतीय शेतकरी मराठी साहित्य संमेलनाचे, ते सुद्धा इथं बरेच जण इथं आलेले आहेत. आता रंगनाथ तालुकर आले, साहेबराव आहेत तिथं, त्याच्यानंतर खुशाल गुलनाने सर आहेत, असे अनेक साहित्यिक या ठिकाणी आलेले आहेत. काही व्यासपीठावर आहेत, काही खाली आहेत. स्वतः आनंदजी घोडके साहेब आमचे ग्रामसेवा दिवाळी अंकाचे खूप जुने साहित्यिक आहेत. त्यांच्यामुळं आज या ठिकाणी मला या व्यासपीठावर तुम्ही बसण्याची संधी दिली. महाराष्ट्राभर जे वेगवेगळे साहित्य संघ आहे या ठिकाणी मी जात असतो.
त्या सर्वांबरोबरच आपलं ही साहित्यिक संस्था आहे, अतिशय छान आहे आणि आपण या ठिकाणी मला आज प्रमुख अतिथी म्हणून येण्याचा सन्मान दिला आहे. निश्चितच मी त्या संमेलनाचा पात्र, सत्काराचा पात्र आहे की नाही, परंतु आपले निश्चित आभार मानतो की आपण मला जी संधी दिली याच्यातून आपली संधीतून साहित्यिक वेगवेगळे घडवण्यासाठी निश्चितपणे त्याचाही उपयोग मी माझ्या पद्धतीनं करून घेईन. एकदा सर्वांचे म्हणजे व्यासपीठावर असणारे जे सर्व आहेत आमचे साहित्यिक असतील आणि समोर बसणारे साहित्यिक असेल यांचे परत एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली याबद्दल तुमचेही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
खूप खूप आभार फडणे सर. वेळ फार झालेला आहे, त्यामुळे थोडंसं वेगाने आपण पुढे जाऊया. संमेलनाचे उद्घाटक माननीय राजाभाऊ धर्माधिकारी यांना मी आता विनंती करते की त्यांनी कृपया आपलं मनोगत इथं व्यक्त करावं, थोडक्यात व्यक्त करावं.
अगदी थोडक्यात धन्यवाद. आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलनाला लाजवेल असा तामझाम आहे शिक्षक प्रेमी कला संमेलनाच्या कार्यक्रमाला माझा सलाम आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय दाते साहेब, त्यांना माझी पहिली भेट झाली त्यांची माझ्याशी, ऐकून होतो. काही काही फुलांचा सुगंध आपण लांबून घेतो, बघत नाही. आणि पॅरिसमधलं गुलाबाचं फुल आहे, प्रत्यक्ष हातात घेतला जो आनंद होतो तो आज मला यांच्या भेटीमुळे भेटलेला आहे. तसेच आता मगाशी कवितेत केवळा मोगरा वगैरे भरपूर झाले, असा सुंदर पुष्पगुच्छ या ठिकाणी बसला आहे आणि तेवढ्याच ताकदीचा सुंदर पुष्पगुच्छ समोर बसलेला आहे, म्हणजे फुलांच्या बगीचात मी आलेला आहे. अनेक आता मी अनेक साहित्य संमेलनात गेलो, म्हणजे जिल्हा परिषदच्या त्या वर्गातल्या पुतळ्या त्याच्यावर बसून ते पातळ भाजी बिजी खाऊन दिवस आपण काढलेले आहे, आपण सगळे भोगले आहे ते छोट्या छोट्या समय. पण आजचा फोटो असं वाटते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आलेला आहे, अतिशय विद्वजनांच्या मेळाव्यात बसलेला आहे. खरं म्हणजे मी शिक्षक, देवा पुढचा जन्म मला शिक्षकाचा दे. खरंच म्हणजे का शिक्षक झालो नाही असं वाटतं की हे गंमत नाही, not joke. मी समजू शकतो, कारण मी पण आयोजक आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतो. बरं, नुसतं साहित्य म्हणजे पहिल्यांदा एक निराशा आली होती मनात की बा साहित्य गेलं, आता मोबाईल आला हातात, लोकांनी लिहिणं सोडलं, वाचणं सोडलं, पण नाही. हे बघून तर असं वाटतं यार बाप, म्हणजे ताईंचा काव्यसंग्रह पाहिला मी, किती नवीन उभारी तुम्ही दिलेली आहे आणि गंमत नाही. त्याच्यामुळे आता साहित्य वाढणार, साहित्य जोपासणार, साहित्य पुढे जाणार, माझा विश्वास आहे.
मी जास्त बोलणार नाही कारण वेळ झालेला आहे. आपण सर्वांनी अतिशय सन्मान देऊन मला या ठिकाणी बोलावलं.
पाणी पाणी
नाही असं माझा घसा भरून आलेला आहे, अंतःकरण भरून आलेला आहे तुझं प्रेम बघून.
पाणी घ्या सर.
हे विनोदी वराडी कविता असो, पण विनोद कवितेच्या वेळेला आपण विनोद घुसणार नाही. पण सगळ्या शिक्षकांना माझा नमस्कार, कारण तुम्ही मला इतकं मोठं मन करून या ठिकाणी बोलावलं, इतक्या प्रतिष्ठित मंचावर मला स्थान दिलं, याच्याबद्दल मी पूर्ण धर्माधिकारी परिवार तुमचा आभारी आहे. हा सन्मान मला पहिल्यांदा आयुष्यात मिळाला आहे. मग काही दाते साहेब बोललो, दाते साहेब म्हटलं आयुष्यातला पहिला प्रसंग वाटला, आमच्या इथं बसणारा माणसं म्हटलं मी समोर, पण त्यांचं मोठेपण आहे, त्याच्या त्यांचा तुमचा आभार. त्याचप्रमाणे माझ्या इच्छा भगिनी सौभाग्यवती डॉक्टर अस्मिताताई नानोटी, माझी बहीण कलानी, या दोघींचा मी आभारी आहे. त्या दोघींच्या संयोगामुळे आज मला इतका मोठा विशाल जनसागर या ठिकाणी भेटला, माझे प्रेम मिळालं. सर्वांचा आभारी आहे. आणि या सुंदर अप्रतिम देखण्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. असंच करून झालं.
माफ करा धर्माधिकारी सर, थोडक्यात बोला असं म्हटल्यामुळे तुमचा गळा भरून आला. पुन्हा एकदा क्षमा मागतो त्यासाठी. आणि आता या संमेलनाचे अध्यक्ष माननीय प्रदीपजी दाते यांनी आम्हाला संबोधित करावं ही विनंती.
काव्यप्रेमी शिक्षक मंच आयोजित आजच्या सोळाव्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं जे उद्घाटक म्हणून या ठिकाणी ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते माननीय राजाभाऊ धर्माधिकारी. पण ते एक सांगायचं विसरले की आजच्या या संमेलनाचं उद्घाटन झालं. सांगितलं ना, मी त्यांना म्हणालो होतो त्याआधी तुम्ही उद्घाटन रजिस्टर झालं अशी गोष्ट करा. ओके. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय दीपकजी सपकाळ, प्रमुख अतिथी माननीय राजेंद्र ते आलेले आहेत आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये जे या ठिकाणी आहेत आणि ज्यांचं मोठं योगदान या काव्यप्रेमी शिक्षक मंचासाठी लाभलेलं आहे ते राज्याध्यक्ष आनंद गोडके सर, राज्य सचिव कालिदास चौरेकर सर.
राज्य कोषाध्यक्ष कृष्णा शिंदे, राज्य सदस्य भाऊसाहेब सोनवणे, राज्य सदस्य राष्ट्रपाल सावंत आणि राज्य सदस्य आणि राज्य सदस्य नवनाथ. स्थापण्यामध्ये ज्यांचं मोठं योगदान आहे त्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. आणि या संयोजकाची ज्यांनी महत्वाची भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे, ज्यांचं नावही कविताच आहे आणि ही काव्यप्रेमी शिक्षक मंच, त्या कविता कठाण अध्यक्ष काव्यप्रेमी शिक्षक मंच नागपूर विभाग आणि मंगलाताई डहाके अध्यक्ष काव्यप्रेमी शिक्षक मंच भंडारा. या ठिकाणी संयोजन समितीमध्ये सर्वच लोकांचं फार मोठं योगदान आहे. वर्धा, गडचिरोली, नागपूर, आता वर्ध्यावरून कविता दाते आणि निशा काळे आलेल्या आहेत या ठिकाणी. गडचिरोलीच्या प्रगती सोनटक्के आहेत आणि नागपूरचे डॉक्टर गीता वाळके, भाग्यश्री शिवणकर आणि समस्त साहित्य व साहित्य रसिक भंडारा. या ठिकाणी आमचे विदर्भ साहित्य संघाची भंडाऱ्याची शाखा आणि भंडाऱ्याचं काम बघणारे आमचे जे मित्र आहेत डॉक्टर प्रमोद कुमार अनेराव, हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि एक चांगलं काम साहित्यिक क्षेत्रामध्ये त्यांच्या माध्यमातून इथे होत असतं. ज्यांना विजो म्हणून जे प्रसिद्ध आहेत गझल आणि कवितेमध्ये, ते आमचे मित्र विजय जोशी सर आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु वेळेचं भान ठेवून, कारण त्यांनी सांगितलं धर्माधिकारी ज्यांना बोलायचं होतं पण ते बोलू शकले नाही, त्यांचा कंठ दाखवून आला आणि मग ते बाहेर निघाले. तर असो एक चांगला काव्यप्रेमी शिक्षक मंच. आता मी अनेक वर्षांपासून या साहित्यिक क्षेत्रामध्ये विभागीय स्तरावर, राज्य स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर आणि अखिल भारतीय स्तरावर आपण अनेक संमेलनांचं आयोजन करतो आणि मग त्या संमेलनांमध्ये विविध वक्ते, कवी, सगळ्याच वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी त्या त्यात सहभागी होत असतात. परंतु या काव्यप्रेमी शिक्षक मंचाचं एक वेगळं महत्व याच्यासाठी मी सांगू शक इच्छितो की हे सगळे एकत्र आलेत एका छोट्याशा मोबाईलवरच्या आणि छोट्याशा माध्यमातून ही मंडळी एकत्र आली आणि आज पाचशेच्या वर या ठिकाणी आजीव सदस्य आहेत ज्यांनी दोन हजार रुपये शुल्क भरून हा मंच स्थापन केला. आणि त्यापेक्षाही दुसरं महत्वाचं म्हणजे याच्याशी जरी अनेक कवी या माध्यमातून महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरील जोडले असतील, परंतु कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याला आर्थिक पाठबळ असणं फार महत्वाचं असतं आणि ते आर्थिक पाठबळ जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कोणी पुढाकार घेऊन या संमेलनाच्या भानगडीत पडत नाही. परंतु हा मंच असा आहे की ते स्वतःच सगळं आयोजन करतात. स्थानिक पातळीवर जे आयोजन असतं ते स्थानिक आयोजकांकडे असतं आणि येणारा जो वर्ग असतो त्यांना कोणतंही मानधन नको असतं, कोणताही प्रवास खर्च नको असतो आणि आमची व्यवस्थाच अशी झाली पाहिजे ही त्यांची इच्छाही नसते. म्हणजे एक फार मोठ्या मनाने ही एकत्र आलेली मंडळी, म्हणजे त्यांचं अभिनंदन करावं किंवा कौतुक करावं हे फार थोडं आहे. कारण मी या चळवळीमध्ये चाळीस वर्षांपासून काम करतो आहो आणि लोकांना मला त्यांनी विचारलं होतं कठाणेताईंनी की तुम्हाला मानधन आहे, मी कुठेही जातो तर मी मानधन आणि प्रवास खर्च घेत नाही, कारण मी त्या क्षेत्रामध्ये आवडीनं काम करतो आहे. आणि मग माझ्या माझी जर परिस्थिती आहे, ज्याची ज्याची परिस्थिती आहे त्यांनी तो करायला हवा. ज्याची परिस्थिती नाही आहे पण एखादा चांगला कवी आहे, चांगला साहित्यिक आहे, मग त्याला आपण सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य असतं. आणि त्या भूमिकेतनं आपण या सगळ्या गोष्टींकडे बघायला हवं. आता अनेक प्राध्यापक असतात, त्यांचे पगार चांगले असतात, परंतु आम्हाला किती मानधन देणार आहे, आमचा प्रवास खर्च ते आम्हाला देतील का, आमची निवास व्यवस्था ते करतील का, हे सगळे जेव्हा प्रश्न निर्माण होतात ना तेव्हा मग आपल्याला वाईट वाटतं की पण आपण या चाळीस पन्नास वर्षांपासून या चळवळीमध्ये, या क्षेत्रामध्ये आपण काम करतो आहोत आणि ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे मग त्यांनी हे काम याचं थोडं सहकार्य योगदान, कारण त्यांच्यासाठी हे व्यासपीठ आहे. आज विदर्भ साहित्य संघाच्या सत्तर शाखा विदर्भात अकरा जिल्ह्यात काम करत आहेत आणि सत्तर शाखांमधलीही मंडळी स्वतःच्या खर्चाने नागपूरमध्ये येतात, कार्यक्रमांसाठी उपस्थित राहतात. हे जे मोठं योगदान द्यायचं असतं, कारण आपण कुणासाठी व्यासपीठ, या भंडाऱ्यामध्ये स्थानिक माणसं जी आहेत, नवोदित कवी आहेत, नवोदित साहित्यिक आहेत, यांना स्थानिक स्तरावर जेव्हा व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं असतं त्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायचा असतो. आणि मग आपली जी मंडळी आहे जी काही खर्च करू शकतात, आता अनिराव सर कितीतरी उपक्रम या ठिकाणी राबवतात, मग हेच उपक्रम राबवताना आपल्या खिशाला थोडी झळ बसणारच आहे, पण आपण ती झळ सहन करायला हवी एवढंच मला वाटतं. कारण जेव्हा आपली परिस्थिती आहे धर्माधिकारीची तर ती आपण करायला, आता सपकाळजी आहे, सगळी मंडळी एवढ्या दुरून दुरून येतात. कारण मी हे पहिलं संमेलन पाहिलं, मला त्यांनी जेव्हा सांगितलं आपल्या घोडके सरांनी की आम्ही सगळे पैसे न घेता येतो, आता जोशी सर मुंबईवरून आले, हे सगळे पैसे न घेता येणारी माणसं, आणि आता जेव्हा संमेलनांमध्ये जेव्हा आम्हाला ते प्रश्न विचारतात, आम्हाला मानधन मिळेल का, आम्हाला प्रवास खर्च मिळेल का, तो कोणत्या श्रेणीचा असेल, विमानाचा नाही मिळणार का, तेव्हा मला वाटतं की आपण चूक केली की आपण या क्षेत्रामध्ये आलो, असं मला कधी कधी वाटायला लागतं. नाही म्हणजे वास्तव आहे, जे खर्च करू शकतो त्यांनी करायलाच हवा, कारण हे काही एका व्यक्तीचं काम नाही आहे. आता इथे यांनी कठाणे मॅडम, डहाके मॅडमनी इथली जबाबदारी पूर्ण स्वीकारली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं आयोजन केलं ते फार सुंदर आयोजन आहे. आणि या आयोजनामध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघितलं तर एक प्रसन्न तेज दिसतं की कोणत्याही की इथे येऊन आम्हाला हा त्रास झाला, आम्हाला नाही हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, हे ओरड आपण करूच नाही, कारण हे आपण मिळून केलेलं असतं. एकट्या कठाणे मॅडमचं हे काम नाही आहे, यात आपल्या सर्वांचा सहभाग असायला, सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं असतं आणि तेव्हाच हे उपक्रम यशस्वी होतात. आणि म्हणून आज काव्यप्रेमी शिक्षक मंच यांनी सोळावं राज्यस्तरीय साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजन केलं आणि एक यशस्वी आयोजन म्हणून याला मी या ठिकाणी या यांच्या या संमेलनाला शुभेच्छा देतो. आणि मी आत्ताच मगाशी घोडके सरांशी बोललो की यानंतरचं जे तुमचं सतरावं संमेलन राहील ते सेवाग्रामला तुम्ही घ्या, तुम्हाला संपूर्ण सहकार्य मी करेल आणि एक चांगलं संमेलन सेवाग्राम सारख्या एका चांगल्या महात्मांच्या कर्मभूमीमध्ये घेऊन, कारण तिथे निवास व्यवस्था चार पाचशे लोक राहू शकतात एवढी व्यवस्था आहे आणि सगळ्यात चांगल्या व्यवस्था म्हणजे एक दिवसाच्या ऐवजी दोन दिवसाचं घ्या आणि एक वेगळं पायंडा तुम्ही तुमच्या या काव्यप्रेमी शिक्षकांच्या माध्यमातून इतर संस्थांसाठी किंवा इतर साहित्यिक उपक्रम राबवणाऱ्यांसाठी द्यावा एवढी आपल्याकडनं अपेक्षा करतो आणि थांबतो.
धन्यवाद दाते सर. ज्यांची आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी आहे त्यांनी मानधनाची अपेक्षा न करता अशा प्रकारच्या संमेलनांमध्ये सहभाग नोंदवावा असा महत्त्वाचा विचार दाते सरांनी मांडला. आपण नक्कीच याचा विचार करायला हवा. आणि आता या संमेलनाच्या उद्घाटनीय सत्राचा शेवट आभार प्रदर्शनानं करावा अशी विनंती मी कृष्णा शिंदे यांना करते.
तर सत्काराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला असे म्हणतात, परंतु औपचारिकता म्हणून आपण या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. तत्पूर्वी झारखंड येथे होणाऱ्या संमेलनासाठी आपण उपस्थित राहावं असं विनंती मी राज्य समितीतर्फे करतो. तर आजचे समन्वयाध्यक्ष माननीय प्रदीप दाते साहेब यांनी आपल्याला खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी आपण आमच्या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्या त्याचप्रमाणे अभिनेता आणि प्रकल्प अधिकारी राजाभाऊ धर्माधिकारी साहेब हे आपल्याला उद्घाटनासाठी लाभले, हे आमचं भाग्यच आहे. एवढं मोठं व्यक्तिमत्व यासाठी या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आलात सर, आपले खूप खूप आभार. दीपक सपकाळ सर आमचे मित्रच आहेत, त्यांचा आभार व्यक्त करण्याची गरज नाही, तरी सुद्धा एक औपचारिकता म्हणून आभार व्यक्त करतो. आणि सुप्रसिद्ध लेखक प्रमुख अतिथी माननीय राजेंद्र फंड साहेब या ठिकाणी आवर्जून आले, त्यांचं कार्य खूप मोठं आहे, तरी सुद्धा वेळात वेळ काढून आपण सर आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्वांचे आपण रसिक मायबापांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आणि मी थांबतो, यानंतर जेवणाचा ब्रेक आहे. हा,
नाही, ते जाहीर करतील नंतर त्यांच्या नियोजनाप्रमाणे,
हो, पुढे पुढील सूत्र मॅडमने सांभाळावे असं मी त्यांना विनंती करतो.
कारण त्यांचं नियोजन काय आपल्याला माहित नाही ना.